विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आपल्या Dnyan Mentor Milind Padewar या यूट्यूब चॅनलमध्ये मी सहाय्यक प्राध्यापक milind Padewar तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे, कारण व्हिडिओ आहे संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या P H D entrance taste दोन हजार पंचवीस संदर्भातला. विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थ्यांनी वाट पाहत होते की महाराष्ट्रातील कुठल्या विद्यापीठाची पी एच डी एंट्रान्स टेस्टची ॲडव्हर्टाईज दोन हजार पंचवीसची ॲडव्हर्टाईज येते आणि फायनली संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या पी एच डी एंट्रान्स टेस्टची ॲडव्हर्टाईज ही आलेली आहे. त्याची नोटिफिकेशन ही आउट झालेली आहे आणि दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरणार आहे. मित्रांनो, जे विद्यार्थी आतुरतेने वाट बघत होते की आपल्याला पी एच डी करायची आहे, आपल्याला संशोधन करायचं आहे, समाजासाठी काहीतरी चांगलं काम करायचं आहे, तर आपल्याला पी एच डीसाठी नोंदणी करणं आवश्यक आहे. आणि ही नोंदणी कुठल्या युनिव्हर्सिटीची आहे, तर संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाने तुम्हाला अमरावती विद्यापीठाने ही ॲडव्हर्टाईज पब्लिश केलेली आहे. मित्रांनो, आज सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी परिपत्रक जाहीर केलं आणि या परिपत्रकानुसार ॲडव्हर्टाईज जी आहे ही सुरू झालेली आहे. लिंक जी आहे ही एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून सुरू होणार आहे. तर मित्रांनो, दिनांक सोळा मार्च दोन हजार पंचवीस रोजीच एक मी व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकला होता आणि ज्यामध्ये की पेट परीक्षेचे फॉर्म आहे ते सुरू झालेले आहे असं मी त्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं. परंतु विद्यापीठाने काय केलं की त्यांचे जे दोन हजार पंचवीसची प्रोसेस आहे ती त्यांच्या वेबसाईटवरून काढून घेतली, म्हणून व्हिडिओसुद्धा मी स्टॉप केला, जेणेकरून विद्यार्थ्यांमध्ये गोंधळ निर्माण होऊ नये किंवा कन्फ्युजन निर्माण होऊ नये. आणि आज फायनली विद्यापीठाने दोन हजार पंचवीसचं ऑफिशियल परिपत्रक जे आहे ते पब्लिश केलेलं आहे आणि त्या पद्धतीने आता पेट परीक्षेचे फॉर्म तुम्हाला भरता येणार आहे. मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण सर्व गोष्टींची माहिती घेणार आहोत की या पेट परीक्षेसाठी अर्ज कोण करणार आहे, इलिजिबिलिटी काय असणार आहे, सिलेबस काय असणार आहे, पेपर पॅटर्न काय आहे, टायमिंग काय आहे, पासिंग काय असणार आहे, डॉक्युमेंट काय लागणार आहेत, फीज किती लागणार आहे, तर या सगळ्या विषयांवर, सगळ्या प्रश्नांवर आजची ही चर्चा आपण करणार आहोत. तर शेवटपर्यंत हा जो व्हिडिओ आहे तो बघण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, त्याच्या आधी एक तुम्हाला सांगू इच्छितो की आपण वेगवेगळे व्हिडिओ जे आहेत, विद्यापीठाचे व्हिडिओ असतील, पेटचे व्हिडिओ असतील, नेट सेटचे असतील किंवा इतर ज्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आहे त्या सगळ्या विषयांचे व्हिडिओ हे आपण यूट्यूबच्या माध्यमातून पब्लिश करत असतो. मित्रांनो, फॉर्म भरत असताना बऱ्याच वेळा काय होतं की विद्यार्थ्यांकडून फॉर्म भरताना चूक होते किंवा विद्यार्थी सायबर कॅफेमध्ये गेल्यानंतर सायबर कॅफेकडून कॅफेवाल्याकडून फॉर्म भरताना चूक होते आणि याचा नाहक त्रास जो आहे तो विद्यार्थ्यांना होत असतो. तर मित्रांनो, विद्यार्थ्यांनी आपल्याकडे एक डिमांड केली होती की सर तुम्हीच आमचा फॉर्म भरून द्या. तर ह्या विद्यार्थ्यांचं जे काही फॉर्म भरण्याची संकल्पना आहे ते याचं गांभीर्य जे आहे ते लक्षात घेऊन आपण सर्व विद्यार्थ्यांसाठी फॉर्म भरण्याची सुविधा देखील उपलब्ध करून दिलेली आहे. तुम्ही महाराष्ट्रात कुठेही असाल, तुम्हाला फक्त तुमचे डॉक्युमेंट आणि फीज जी आहे ती तुम्हाला व्हॉट्सअप करायची आहे, फोनपेला पाठवायची आहे आणि तुमचा फॉर्म हा अतिशय ॲक्युरेट आणि विश्वासपूर्ण भरून दिला जाईल आणि प्रिंट जी आहे ती तुमच्या मोबाईलवर पाठवली जाणार आहे. मित्रांनो, फॉर्म ही माझी वाईफच भरून देते. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तिचा नंबर आणि बाकीच्या ज्या डिटेल आहेत त्या तुम्हाला पाठवल्या जातील, त्याच्यावर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि तुमचा फॉर्म भरून मिळणार आहे. तर मित्रांनो, पेट विषयी आपण चर्चा करत आहोत. तर बघा, सगळ्यात आधी डेट जे आहेत त्या डेटकडे आपण येऊयात. तर बघा, पेट परीक्षेचे अर्ज हे दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस ते दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीसच्या दरम्यान तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनेच भरायचं आहे, ऑफलाईन नाही. तर ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला हे फॉर्म भरायचा आहे. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिली जाईल, ज्याला फॉर्म भरायचा आहे त्यांना, आणि ज्यांना भरून घ्यायचा आहे तर ते लिंकसुद्धा आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असणार आहे. आता बघा, पाच सेंटर यांनी सांगितलेले आहे संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाने. या पाचही सेंटरच्या निवडक एक्झाम सेंटरवर, पाचही जिल्ह्यांच्या निवडक एक्झाम सेंटरवर परीक्षा होणार आहे ऑनलाईन पद्धतीने. तर तुम्हाला पाचपैकी तीन एक्झाम सेंटर हे तुम्हाला निवडायचे आहे आणि त्या निवडलेल्या सेंटरपैकी एका सेंटरवर तुमची पेट परीक्षा होणार आहे. तर सेंटर कुठले कुठले आहेत बघा, जिल्हे कुठले कुठले आहेत जे संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या ॲफिलिएशनमध्ये येतात. तर पहिला जिल्हा आहे अमरावती जिल्हा, दुसरा आहे अकोला, तिसरा आहे बुलढाणा, चौथा आहे यवतमाळ, त्याच्यानंतर आहे वाशिम. या पाचही जिल्ह्यांच्या निवडक एक्झाम सेंटरवर तुम्हाला हे परीक्षा द्यायची आहे. पुन्हा एकदा लक्षात घ्या, अमरावती, अकोला, बुलढाणा, यवतमाळ आणि वाशिम या पाचही जिल्ह्यांच्या निवडक एक्झाम सेंटरवर तुमची परीक्षा आयोजित केली जाणार आहे. मित्रांनो, आता आपण फीजकडे येऊयात. तर बघा, तुम्ही जर ओपन कॅटेगरीमधून बिलॉंग करणार असाल तर तुम्हाला फीज आहे बाराशे रुपये. ओके, आणि तुम्ही समजा रिझर्व्ह कॅटेगरीमधून बिलॉंग करणार असाल तर तुम्हाला फीज आहे सातशे रुपये. ही देखील फीज तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनेच भरायची आहे. मेथड तुम्हाला सेम दिलेली आहे. ओके, आता पेट परीक्षा कधी असणार आहे याची तारीख जी आहे ती डिस्क्लोज केलेली नाही किंवा डिक्लेअर केलेली नाही. तुमचा फॉर्म भरल्याची जी शेवटची तारीख आहे पंधरा एप्रिल, त्याच्यानंतर लगेच पुढची डेट जी आहे पेट परीक्षेची ती डिस्क्लोज केली जाणार आहे किंवा डिस्प्ले केली जाणार आहे. आता ॲडमिट कार्डविषयी बोलूया. तर परीक्षेच्या एक आठवडा आधी तुम्हाला ॲडमिट कार्ड जे आहे तुमच्या लॉग इनमध्ये डिस्प्ले केले जाणार आहे, तिथून तुम्हाला ते डाउनलोड करायचे आहेत आणि परीक्षा तुम्हाला द्यायची आहे. आता मित्रांनो, इलिजिबिलिटी का काय आहे या परीक्षेची, कोण अर्ज करू शकणार आहे या परीक्षेला, ते आपण बघण्याचा प्रयत्न करूया. तर बघा, जे विद्यार्थी मास्टर डिग्री त्यां ज्यांचं पूर्ण झालेलं आहे, जे विद्यार्थी मास्टर डिग्रीच्या लास्ट इयरला ॲपियर आहेत किंवा ज्या विद्यार्थ्यांचं नेट, सेट, गेट किंवा एम फिल क्वालिफाय आहे, तर असे विद्यार्थी या पेट परीक्षेसाठी एलिजिबल असणार आहे. याच्यासाठी जे विद्यार्थ्यांचं मास्टर डिग्री कंप्लीट झालेलं आहे तर अशा विद्यार्थ्यांना पंचावन्न टक्के मार्क्स तुमच्या मास्टर डिग्रीमध्ये असणं आवश्यक आहे जर तुम्ही ओपन कॅटेगरीमधून बिलॉंग करणार असाल तर. आणि जर तुम्ही रिझर्व्ह कॅटेगरीमधून बिलॉंग करणार असाल तर तुमच्याकडे मास्टर डिग्रीला तुम्हाला पन्नास टक्के मार्क्स असणं अतिशय आवश्यक आहे, तरच तुम्ही पेट परीक्षेचा फॉर्म भरण्यास इलिजिबल आहात किंवा पात्र आहात. ओके, त्याच्यानंतर एक्झाम्शन कोणाला आहे, परीक्षेतून सूट कोणाला आहे ते आपण बघण्याचा प्रयत्न करूया. तर बघा, जे विद्यार्थी नेट क्वालिफाय आहेत, जे विद्यार्थी जे आर एफ आहेत किंवा जे विद्यार्थी C S I R NET आहेत किंवा जे विद्यार्थी सेट आहेत, एम फिल आहेत, गेट आहेत, तर अशा विद्यार्थ्यांना या परीक्षेतून सूट दिलेली आहे. मात्र तुम्हाला फॉर्म भरावा लागणार आहे, कारण ह्या दोन हजार पंचवीसच्या प्रोसेसमध्ये जाण्यासाठी तुम्हाला फॉर्म भरणं आवश्यक असणार आहे. ओके, आता पेपर पॅटर्नकडे आपण येऊयात. तर बघा, तुम्हाला एकच पेपर क्वेश्चन पेपर दिली जाणार आहे, दोन पार्टमध्ये याचं डिवायडेशन दिलेलं असणार आहे. पहिलं सेक्शन असणार आहे सेक्शन ए, जे असणार आहे रिसर्च मेथडॉलॉजीवर, आणि सेक्शन बी असणार आहे हे तुमच्या स्पेशलायझेशनच्या सब्जेक्ट स्पेसिफिक ते असणार आहे. आता सेक्शन ए हे रिसर्च मेथडॉलॉजीवर अवलंबून असून त्याचं जे काही सिलेबस आहे तो वेबसाईटला दिलेला आहे. वाटलंच तर आपण पुन्हा एक सिलेबसवर वेगळा व्हिडिओ तयार करू आणि त्याच्यामध्ये सिलेबस रिलेटेड मी तुम्हाला इन्फॉर्मेशन देईन. आता रिसर्च मेथडॉलॉजी याच्यामध्ये तुम्हाला पन्नास क्वेश्चन विचारले जाणार आहे पन्नास मार्काला, आणि सेक्शन बी जे असणार आहे हे सुद्धा याच्यामध्ये तुम्हाला पन्नास क्वेश्चन विचारले जातील तुमच्या मास्टर डिग्रीच्या स्पेशलायझेशनवर, आणि याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला पन्नास मार्क्स त्यांनी दिलेला आहे. म्हणजे पन्नास प्लस पन्नास शंभर प्रश्न असणार आहेत आणि तुम्हाला शंभर मार्कांची ही परीक्षा असणार आहे. याच्यामध्ये question number one to fifty हे असणार आहे रिसर्च मेथडॉलॉजीवर, आणि question number fifty one to hundred जे असणार आहे ते असणार आहे तुमच्या सब्जेक्ट स्पेसिफिक किंवा सब्जेक्ट रिलेटेड. ओके, आता पासिंग कशी असणार आहे तेही आपण बघण्याचा प्रयत्न करूया. तर बघा, फिफ्टी पर्सेंट मार्क तुम्हाला क्वालिफायसाठी असणार आहे, मिनिमम लागणार आहे जर तुम्ही ओपन कॅटेगरीमधून बिलॉंग करणार असाल तर. आणि जर तुम्ही रिझर्वेशन कॅटेगरीमधून बिलॉंग करणार असाल तर तुम्हाला पंचेचाळीस टक्के मार्क्स असणं आवश्यक आहे ईच सेक्शन. ओके, म्हणजे सेक्शन एमध्ये तुम्हाला पंचेचाळीस टक्के मार्क्स आवश्यक आहे आणि सेक्शन बीमध्ये सुद्धा पंचेचाळीस टक्के मार्क्स असणं अतिशय आवश्यक आहे, तरच तुमचा निकाल हा क्वालिफाय येऊ शकतो. ओके, दुसरी गोष्ट अशी आहे की टायमिंग किती आहे तुमच्या या पेट परीक्षेसाठी. तर पेट परीक्षेसाठी टायमिंग दिलेला आहे एकशे वीस मिनिटं, म्हणजे दोन तास कालावधी तुम्हाला दिलेला आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला तुमचा पेपर सोडवायचा आहे. ओके, आता फॉर्म भरताना काय काय डॉक्युमेंट तुम्हाला सोबत असणं आवश्यक आहे, जवळ पाहिजे आहे. तर बघा, सगळ्यात आधी तुम्हाला पी जीचं मार्कशीट पाहिजे आहे. मास्टर डिग्री तुमची कंप्लीट झालेली असेल तर तुम्हाला मास्टर डिग्रीचं सर्टिफिकेट लागणार आहे, त्याची फोटोकॉपी लागणार आहे. त्याच्यानंतर जर तुम्ही कॅटेगरीमधून बिलॉंग करणार असाल तर तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. जर तुमच्याकडे नॉन क्रिमिनल तुम्हाला लागत असेल तर तेही असणं आवश्यक आहे. जर एखादा विद्यार्थी हँडिकॅप असेल तर अशा विद्यार्थ्याकडे हँडिकॅपचं प्रमाणपत्र असणं आवश्यक असणार आहे. मित्रांनो, एक लक्षात घ्या, फीजमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की हँडिकॅप विद्यार्थ्यांना फीज लागणार नाही, त्यांचा फॉर्म जो आहे तो फ्री ऑफ कॉस्ट भरून घेतला जाणार आहे. तर मित्रांनो, ही एक चांगली गोष्ट विद्यापीठाने दिलेली आहे. आता काही गाईडलाईन्ससुद्धा विद्यापीठाने तुम्हाला दिलेल्या आहे, तेही तुम्ही थोडक्यात बघण्याचा प्रयत्न करा की फॉर्म हा तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनेच भरायचा आहे, ऑफलाईन तुम्हाला तिथे पाठवायचं नाही. ओके, त्याच्यानंतर फोटो आणि साईन हे तुम्हाला स्कॅन करायचं आहे आणि स्कॅन करून त्याची साईज जी आहे ही पन्नास के बीमध्ये ठेवायची आहे आणि बाकीचे जे डॉक्युमेंट आहे ते तुम्हाला पी डी एफमध्ये सेव्ह करून त्याची साईज तुम्हाला पन्नास के बीपर्यंत ठेवायची आहे. त्याच्यानंतर सगळी माहिती भरून झाल्यानंतर ती व्यवस्थित बघायची आहे. बघितल्यानंतर त्याचा प्रिव्ह्यू घ्यायचा आहे, जेणेकरून काही एडिट करायचं असेल किंवा काही करेक्शन करायचं असेल तर ते तुम्हाला तिथेच करता येईल, पुढे जाण्याची आवश्यकता नाही. ओके, त्याच्यानंतर ह्या पाचही जिल्ह्यांपैकी एका सेंटरवर तुमचा नंबर लागणार आहे, त्याच्यामुळे त्या पाचपैकी तीन सेंटर तुम्हाला व्यवस्थित निवडायचे आहे. एकदा का माहिती व्यवस्थित भरली तर ती पुन्हा एडिट करता येणार नाही, त्याच्यामुळे ती एक व्यवस्थित तुम्हाला काळजी घ्यायची आहे. फॉर्म भरत असताना फॅकल्टी आणि सब्जेक्ट जो आहे तो तुम्हाला व्यवस्थित सिलेक्ट करायचा आहे. फॉर एक्झाम्पल, एखाद्याचं कॉमर्समध्ये एज्युकेशन झालेलं आहे तर तुमची फॅकल्टी he commerce and management येईल आणि सब्जेक्ट जो आहे तो तुमचा स्पेशलायझेशन जो आहे तो येणार आहे. मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टींची काळजी तुम्हाला घ्यायची आहे आणि त्या पद्धतीने पेट परीक्षेची तयारी जी आहे ती तुम्हाला करायची आहे. डॉक्युमेंट किंवा प्रिंट जी आहे ती तुम्हाला कुठेही पाठवायची आवश्यकता नाही, विद्यापीठाला ती पाठवायची नाही, ती कॉपी जी आहे ती तुम्हाला स्वतःकडेच ठेवायची आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने पेट परीक्षेचं आयोजन जे आहे ते संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाने केलेलं आहे. त्या पद्धतीने तुम्हाला व्यवस्थित अभ्यासाचं नियोजन करायचं आहे आणि या पेट परीक्षेची तयारी करायची आहे. पेट परीक्षेची डेट ही लवकरच डिस्क्लोज केली जाणार आहे असं विद्यापीठाने सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.